पुढे वळूयात. निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर जयंत पाटलांनी एक मोठा आरोप केला. आम्ही आरोप केल्यानंतर अवघ्या काही तासामध्ये एका बोगस मतदार डिलीट केलं, निवडणूक आयोगाची वेबसाईट दुसरं कोणीतरी हाताळते असा आरोप जयंत पाटलांनी केला.
की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्यात कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ते कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलिटेशनचं डिलीट करायचं पण आहे ना, एडिशनचं पण आहे, डिलिशन आहे, एडिशन दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड.